नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन सोहळा मोठ्या उत्साहात रत्नागिरी इथल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम इथं पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
उदयजी सामंत तथा मंत्री उद्योग आणि मराठी भाषा महाराष्ट्र राज्य यांचं आगमन झालेलं आहे आणि प्रत्येकाच्या अंगावर रोमांच उभा करणारा असा हा क्षण.
यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांच्यासह अधिकारी वर्ग, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
त्यानंतर Gogte college naval unit N C C, A D Naik girls high school Ratnagiri scout guide, त्याचप्रमाणे Patwardhan high school N C C army, Godatai Jambhekar Vidyalaya Ratnagiri N C C army, Shirke high school Ratnagiri naval unit, Patwardhan high school Ratnagiri naval unit, Mistry high school Ratnagiri naval unit, Gogte college Ratnagiri army unit आणि convent school N C C naval unit अशी विविध पथकं या संचलनामध्ये संचलनात सहभागी पथकांचं निरीक्षण करून आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ध्वजस्तंभावर त्यांचं आगमन होते. हजारो भारतीय नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न होत असलेला असा हा माननीय नामदार उदयजी सामंत यांच्या प्रमुख स्वातंत्र्यपूर्व काळात व स्वातंत्र्य प्राप्तीनंतर देशप्रेमाने रसरसलेल्या, देशाभिमानाने भरून गेलेल्या अनेक थोर क्रांतिकारकांनी, देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती देश स्वातंत्र्याच्या होमामध्ये दिली आणि आपल्या लाडक्या तिरंग्याची शान राखली. आणि म्हणूनच हा तिरंगा शौर्य, त्याग, शांती याचे प्रतीक आहे आणि तो सदैव उंचच उंच फडकत ठेवला पाहिजे या जाणीवाने हे सुरू झालेलं संचलन, या संचलनाचं नेतृत्व करतायत परेड कमांडर परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक Nikhil Patil, second in command म्हणून परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक विराज पठाण आणि पोलीस उपनिरीक्षक वाळुंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्था राखणारी ही रत्नागिरी पोलीस दलाची पथकं या ठिकाणी मानवंदना देत पुढे सरसावत आहेत. त्या पाठोपाठ निष्कामी आणि मार्गदर्शनाखाली हे पथक प्रमुख पाहुण्यांना आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देत पुढे सरसावत आहे. प्रजासत्ताकाचा शहात्तरावा दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. पोलीस दलाची मान आणि शान असलेला असं हे पोलीस बँड पथक विविधतेतून विविधतेतून एकतेचं प्रदर्शन घडवणारं हे संचलन मानवंदना दिसते. प्रजासत्ताकाचा शहात्तरावा दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. विविध पथक या संचलनात सहभागी होत आहेत. या ठिकाणी त्यानंतर या ठिकाणी मानवंदनेसाठी सज्ज होत असलेलं A D Naik girls high school Ratnagiri यांचं स्काउट गाईड पथक, ही विविध पथकं. त्यानंतर मानवंदना दिलेली आहे Patwardhan high school N C C army unit, sergeant Aryan Wadkar आणि सार्जंट जॉनिता डोर्लेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मानवंदना देत हे पथक पुढे सरसावत आहे. त्यानंतर मानवंदनेसाठी सज्ज होत असलेले हे पथक Shirke high school Ratnagiri, naval N C C police दलाची कायदा आणि सुव्यवस्था राखणारी पथकं आणि त्यांना साथ देणारी ही विविध पथकं. शहात्तरावा दिन आणि त्यानिमित्त आयोजित शासकीय ध्वजारोहण सोहळा. गोगटे कॉलेज रत्नागिरी शौर्य यांच्या नेतृत्वाखाली संचलनात सहभागी होणारे हे पथक पथक या संचलनामध्ये सहभागी होते.
यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते ध्वजदिन निधी संकलनामध्ये उत्कृष्ट काम केल्याबद्दल जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांचा तर आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल प्रशांत सावंत, फोर्स वन पथकामध्ये विशेष सेवा पथक मिळवल्याबद्दल सोहेल ढगे, उत्कृष्ट उद्योजक शरफदीन साखरकर आदींचा सत्कार करण्यात आला.
मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की त्यांनी ही प्रत आपल्या प्रमुख पाहुण्यांना सुपूर्द करावी. प्रकाश परब तृतीयपंथी नागरिक यांनी जी प्रत या ठिकाणी हा मोठ्या प्रमाणावर आणि मार्गदर्शन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडून झालेलं आहे, ते केलं जाते. इक्बाल ढगे ते या ठिकाणी वितरित केलं जाते. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख आहेत, तो स्वीकारण्यासाठी त्यांनी तयारीत राहायचंय. तर याच्यावर उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सुवर्णपदक बडोदा गुजरात येथे झाले यांनी तयारीत राहायचंय. मराठी भाषा.
दरम्यान पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थितांना शुभेच्छा देत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात परदेशात आपल्या देशाचा दबदबा वाढला आहे असं सांगितलं.
जिल्ह्यातील रत्नागिरी शहरातील सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिनाच्या पालकमंत्री या नात्यानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. जगात सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या भारत देशाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून मजबूत केले आहे. समाजवादी, धर्मनिरपेक्ष, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यावर आपल्या देशाची गतिमान पावले ही कायमच पडत आहेत आणि पडत राहतील याची देखील मला खात्री आहे. सर्वसामान्य नागरिक हा आपल्या लोकशाहीचा आणि विकासाचा केंद्रबिंदू आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की रत्नागिरीतला हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा ज्या गर्दीमध्ये दरवर्षी संपन्न होतो हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल आणि म्हणून सगळ्या रत्नागिरीकरांना मी मनापासून पालकमंत्री या नात्यानं धन्यवाद देतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली मी जिल्ह्याचा पालकमंत्री देखील आहे आणि राज्याचा उद्योगमंत्री देखील आहे आणि राज्याचा उद्योगमंत्री असल्यामुळं अनेक वेळा उद्योजकांच्या भेटीसाठी मला परदेशामध्ये जावं लागतं आणि परदेशात गेल्यानंतर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचा दबदबा किती मोठ्या पद्धतीनं वाढलेला आहे याची जाणीव देखील आपल्या सगळ्यांना होते. सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेचा जो आराखडा आहे तो यावर्षी वाढून तीनशे साठ कोटी रुपये झालेला आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांच्या आणि प्रशासनाच्या वतीनं सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना शब्द देतो की यावर्षी देखील तीनशे साठ कोटीपैकी शंभर टक्के खर्च हा रत्नागिरी जिल्ह्याच्या विकासावर केला जाईल.
यावेळी sacred heart convent high school रत्नागिरीने वंदन भारत मातेला आणि संविधानाला, तसंच एम एस नाईक हायस्कूलने भारत का नया चेहरा आणि पटवर्धन हायस्कूलने देशभक्तीपर नृत्य सादर करून उपस्थितांना भारावून टाकलं. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अप्रतिम सांस्कृतिक कार्यक्रमानं स्टेडियम जिंकलं.
रत्नागिरीतील मिरकरवाडा बंदरातील अनेक वर्ष असलेल्या अनधिकृत बांधकामावर अखेर मत्स्य आणि बंदर विभागामार्फत कारवाई करण्यात आली. या मिरकरवाडा परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करत बांधकाम पाडण्यास सुरुवात झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वच ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
रत्नागिरीसह कोकण किनारपट्टीवरील व्यापारीदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या मिरकरवाडा बंदरावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालं होतं. यामुळे या बंदराचं विस्तारीकरण रखडलं आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी त्यांच्या पहिल्याच रत्नागिरी दौऱ्यामध्ये मिरकरवाडा बंदरातील अतिक्रमण हटवण्याचे आदेश संबंधित मत्स्य व्यवसाय विभागाला दिले होते. त्यानंतर मत्स्य व्यवसाय विभागानं येथील तीनशे एकोणीस अनधिकृत बांधकामधारकांना नोटिसासुद्धा बजावल्या होत्या. मात्र बांधकामधारकांकडून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. अखेर सोमवारी भल्या पहाटे मिरकरवाडा बंदरातील अतिक्रमणांवर मत्स्य विभागाचा हातोडा पडला.
मत्स्य व्यवसाय विभागाच्या मिरकरवाडा बंदरातील दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर कार्यक्षेत्रामध्ये कित्येक वर्ष अनधिकृत बांधकामं होती. सदरच्या बांधकामामुळे प्रस्तावित जी काही मच्छीमारांना सुविधा बंदरालगत करायच्या आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. त्या अनुषंगानं शासनानं हे अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी विभागाला कळवलेलं होतं. त्यानुसार आज रोजी आपण हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची कारवाई केलेली आहे. जवळपास तीनशे एकोणीस अनधिकृत बांधकामं होती. त्या सर्व अनधिकृत धारकांना विभागामार्फत नोटिसा दिलेल्या होत्या. शासनामार्फत हायकोर्टात कॅवेट दाखल केलेलं होतं आणि ही सर्व प्रक्रिया करत असताना पोलीस विभागाच्या महत्त्वाच्या याने मदतीने आज आपण ही कारवाई करतो आहोत. तर या सदरच्या कारवाईमध्ये आत्तापर्यंत जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के बांधकामं ही निष्कासित झालेली आहेत. उर्वरित वीस ते पंचवीस टक्के बांधकामं जी आहेत ती संध्याकाळपर्यंत पूर्णतः निष्कासित करण्यात येतील आणि उर्वरित जे काही काम राहील डेब्रीज वगैरे हलवण्याचं ते काम उद्या करणार आहोत आणि उद्यानंतर सदरची का संध्याकाळी कारवाई संपेल. धन्यवाद.
यावेळी सहाय्यक संचालक मत्स्य व्यवसाय व्ही एम भादुले, मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त आनंद पालव, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड उपस्थित होते. यावेळी या कारवाई संदर्भात प्रसारमाध्यमांशी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय आनंद पालव यांनी काय प्रतिक्रिया दिल्या ते पाहूया.
मत्स्य विभागाने पोलीस विभागाला विनंती केली होती की मिरकरवाडा बंदर येथे जे अतिक्रमण आहे त्या हटव हटवण्यासाठी आम्हाला बंदोबस्त मिळावा. तर त्यासाठी एक तीन दिवसापासून आम्ही सातत्यानं ह्या भागामध्ये गस्त करत होतो. त्या ठिकाणी काही रूट मार्च आयोजित केले होते. त्याचबरोबर फिशरीज डिपार्टमेंटच्या वतीनं जे काही अनाउन्समेंट आणि नोटीस देण्याचं काम होतं ते सुद्धा करण्यात आलं होतं. त्यामुळं येथील जी अनधिकृत बांधकामं होती त्यातली बरीचशी बांधकामं त्यांनी स्वतःहून काढून घेतलेली आहेत. आज जी काही रॅली विरोध बांधकामं आहेत त्यासाठी फिशरीज डिपार्टमेंटने स्वतःचा त्यांचा वेगळी यंत्रणा दिलेली आहे आणि ह्या संपूर्ण कामासाठी या ठिकाणी जवळपास पंचवीस पोलीस अधिकारी, पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही तैनात केलेला आहे. आणि ही मोहीम जी आहे ती संपूर्ण जोपर्यंत इथले अतिक्रमण काढली जाणार नाहीत तोपर्यंत ती चालू राहील. आणि इथं जी काही अनधिकृत बांधकाम आहेत या इथे कुठल्या प्रकारचा कुणीही कुठल्या प्रकारचे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण करू नये याबाबतली सर्व दक्षता घेतलेली आहे. व्हिडिओ कॅमेरे ठिकठिकाणी आम्ही स्वतःचे त्या ठिकाणी तैनात केलेले आहेत. आमचे स्वतःचे दोन ड्रोन कॅमेरे आहेत. त्याचबरोबर फिशरीज विभागाचे सुद्धा दोन ड्रोन कॅमेरे परिस्थिती वॉच ठेवून त्या ठिकाणी कारवाई करत आहेत. आणि मला वाटतं उद्यापर्यंत ही मोहीम पूर्णपणे पूर्ण होईल आणि हा परिसर पूर्णपणे क्लिअर होईल. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
राष्ट्रीय ध्वज का सम्मान देगी। राष्ट्रीय सैल्यूट, सलामी।
यावेळी ध्वजाला मानवंदना देण्यात आली. तसंच तंबाखू आणि कुष्ठरोग मुक्ती संदर्भात शपथही घेण्यात आली. अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मारुती बोरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांच्यासह विविध खात्यातील प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या अतिव माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
इयत्ता आठवीच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या इतिहासाच्या पुस्तकात रत्नागिरीतील पतित पावन मंदिर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी बांधलं असा चुकीचा इतिहास सांगण्यात आला आहे. या पाठ्यपुस्तकातील अद्यापही बदल न केल्यामुळे रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाने प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं.
श्रीमान भवशेठ किरांनी उभारलेलं सर्वधर्मियांसाठी आणि विशेषतः बहुजन समाजाच्या जेवणावळीने गाजलेलं, संपूर्ण भारत देशामध्ये प्रसिद्धी पावलेलं हे मंदिर असताना, हा खराखुरा इतिहास देशवासियांना ज्ञात असताना आज खरा इतिहास मुद्दाम पुसून नवीन खोटा इतिहास निर्माण करण्याचं जे काम आहे त्याचा हा मोठा निषेध होतोय आणि हा निषेध अतिशय आवश्यक आहे. सरळ मार्गाने निषेध होत आम्ही करतो आहोत, ह्याला अधिक लढा व्यापक करण्याची वेळ येईल आणि त्याला देखील आमची तयारी असेल. मुंबईची स्मशानभूमी देखील भविष्यात किराणी बांधलेली आहे, पण आज तिचा उल्लेख उल्लेख बाहेरच्या वस्तूने होतो, या एवढंच आहे, ह्याचा निषेध करतोय आणि इथे थांबतो.
रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण छेडण्यात आलं. या उपोषणाला भारतीय मजदूर संघ आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पाठिंबा दिला होता. पालकमंत्री उदय सामंत यांनी या उपोषणस्थळी भेट देत भंडारी समाजाच्या मागणीचा विचार करत आपण लवकरच शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे यांच्याशी या विषयावर एका शिष्टमंडळासह भेटू असं आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलं.
देशातील पहिलं पतित पावन मंदिर रत्नागिरीमध्ये श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी बांधलं असा धडा पाठ्यपुस्तकात असताना दोन हजार अठरा सालीमध्ये तो हे पतित पावन मंदिर वि दा सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास पाठ्यपुस्तकात समाविष्ट केला गेला. हे आमच्या निदर्शनास जेव्हा आलं तेव्हा आम्ही महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे हे निदर्शनास आणून दिलं होतं आणि जो पूर्-, पूर्वीचा इतिहास होता तो पूर्ववत करावा अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केली होती. आज आजपर्यंत अशी कोणतीही त्याच्यावर कार्यवाही झाली नव्हती, म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सर्व हिंदू धर्मीय बांधव या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ही एकमुखी मागणी केली होती आणि तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पालकमंत्री रत्नागिरी यांना दिलं होतं. आज या ठिकाणी रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी ती भेट दिली आणि राज्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं आमचं करून दिलं आणि ज्या ज्याप्रमाणे जे पुरावे आहेत ते पुरावे बघून पूर्व इतिहास जो भागोशेठ किरांचा आहे तो कुठेही मिटणार नाही आणि तो पूर्ववत केला जाईल आणि त्यांचं आत्मचरित्र सुद्धा पुस्तकात समाविष्ट के-, केलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि भविष्यात हे करून घेण्यासाठी सर्व हिंदू धर्मीय त्याच्यासाठी एकाग्र एका एक, एक, एकतेने वाटचाल करतील आणि आजचं आम्ही उपोषण जे आहे ते आम्ही सर्वांनी मते मागे घेत आहोत आणि भविष्यातल्या वाटचालीसाठी आम्ही काम करण्यासाठी सुरुवात करीत आहोत.
यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.